नमस्कार मित्रांनो, मी Ganesh poul, कृषी ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलचं आपलं स्वागत आहे. तर आपण मित्रांनो सध्याला आपण कांदा लागवड चालू आहे. बघू शकता हातबीत कसं आले, रोप बी पडून त्या एकदम असं चिखल बिक्कल लागून हे झाले. हो का, रोप उपडायचं काम चालू आहे. ते इकडलं पूर्ण आरं झाली, आता इकडलं खाल्ले चालू आहे. गवत काय लय डेंजर आले म्हणून का तिकडल्या बाजूला आहे ना रोपाची लागवड चालू आहे. आपले कांदं टोटल 20 बेड झाले आता लावायचे. खाली बी लावले, तिकडे पाणी आहे तिथं. मित्रांनो आहे ना, मी तुम्हाला त्यांची लावून दाखवतो कशा लावले ते, काय केलं ते, कसं केलं ते त्यांनी. चला दाखवतो तुम्हाला. तर लावून आपण लावलेल्या जागी जाऊ आपण. असं पूर्ण पधरून घेतले, तुम्हाला माहिती आहे मागच्या व्हिडिओमध्ये. रात्री आहे ना, आता रात्री पाळी असल्यामुळे आपण रात्री पाणी सोडलो होतो याला. आणि पाऊस बी आला, एक नंबर झालं. पहाटे 4 वाजता पाऊस आला काहीतरी. असं लावून आहे मित्रांनो. सावली ते म्हणजे जरा चमकत नाही का नाही. होय, बघू शकता तुम्ही असं इथं आहे. तिकडं आपले आता सध्या लावून चालू आहे. खाली बाजूला आहेत बाई. आता रेट मात्र लय डेंजर हा यांचा. 1 एकर बेडवर असलं ना, 1 एकरला 11,500 आणि वाप्यावर असलं का 12,000 रुपये. फक्त 500 रुपयाचा फरक इकडं तिकडं एवढंच. कमी नाही काय नाही, जास्त घेत नाही त्यामुळे ह्याच्यावर आणि ह्याच्याखाली कमी नाही. मग कसं आहे, शेतकऱ्याची माती आहे. बघू शकता तुम्ही इकडं. आता ही पूर्ण आपल्या इकडं दिसत आहे ना एरिया. हे इथून इकडं पूर्ण झाले. तर इकडं टोटली 20 बेड आहेत. हे ह्या बेडपासून इकडे 20 बेड आहेत आणि ते लावलेले 10 बेड आहेत आणि अजून उरले ते 20 बेड. टोटल 50 बेड आहेत आपल्या आता सध्याला. हे कोपऱ्याला बघूया इकडे. आणि आपण असे तिकडे एक 4-5 बेड आणि इकडे एक कडाला एक बेड सोडला फोटो, कारण की कांदा नीट येतच नाही इकडल्या कडाला. आणि तिकडं आपण कसं सोडलं आहे, तिकडं आपल्या झेंडूच्या लेवल आहे, टमाटे लावून टाकायचे ते, त्यामुळे आपण सोडून दिले तिकडलं, काही विषय नाही. हो का इथे आणि काल आपण ह्या विहिरीचं पाणी घेतलेलो आणि इथनं जोडून घेतलेलो काही फेप टाकून. आणि काय करतो, पाणी घेतलो, पाणी तरी आलं पण रेन फेपाला पाणी सोडीना ना, स्पीड कमी मारायला पाणी. आणि मोकळं सोडलो, मोकळं सोडल्यानंतर भेड भिजीना वरला स्तंभून चाललं. मग नंतर आपल्या हिर माळावर आहे तिचे फैप आणून तिचं वाकडी तोंड ती आणून वेल ती आणून बसवून काय सगळं बसवून मग जोडलो. नंतर रात्री 12 वाजता येऊन पाणी दिलो आणि पहाटे 4ला पाऊस आला. अजून भारी झालं उलट काम. फक्त वरलं पाणी दिलं, तो खाली द्यायचं होतं. मग खाली द्यायचं, मग नंतर मग 4 वाजता येऊन द्या म्हणलो तर पाऊस बी आला. हे वरलं भिजून गेलतो. तिकडं लावून चालू आहे. आणि तेच बाया परवा दिवशी म्हणजे काल परवा दिवशी इथं होत्या आणि इथनं लगे आपल्यात घेतलेलो आपण बाया. लय डेंजर झाले खेळ. रोप बी काढलो आता मस्त की. आता एक 2-3 आरे उरली ती अजून ती बी काढायचं आहे, लावायची बी उरली. बक्कळ काढून ठेवल्यामुळं जरा व्हिडिओ बिडिओ बनवा म्हणलं आपलं मस्तपैकी. म्हणलं मी इकडं सध्याला ही लावून चालू असली. आता खाली गेलं त्या पूर्ण बाया. आणि मात्र गुत्ते घेतल्यावर एकदम लय डेंजर आवाज म्हणजे फास्ट. रोजानं असलं एवढे फास्ट लावत नसते त्या, डायरेक्ट जे असते ते आपलं डायरेक्ट बोलून असते. होय, टोटल 9 बाया आणि एक माणूस आहे तिथे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका. चला बाय बाय.